सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तातडीनं सोडवण्यासाठी आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या कामात सुसूत्रता यावी या उद्देशानं श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी जानेवारी महिन्यापासून केलेल्या जनता दरबार उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना विविध शासकीय विभागाशी संबंधित तक्रारी आणि अर्ज थेट संबंधित अधिकाऱ्यांसमोर मांडता येतात काल तीन ऑगस्ट रोजी झालेल्या जनता दरबारामध्ये एकूण दोनशे त्र्याण्णव तक्रारी दाखल झाल्या यामध्ये महसूल विभागाच्या तक्रारी सर्वाधिक असल्याचंही समोर आलं असून या विभागाला आवश्यक त्या सूचना आमदार पाचपुते यांनी दिल्या आहेत महत्त्वाचं म्हणजे मागील जनता दरबारामध्ये मांडलेल्या तक्रारींची पुन्हा पुनरावृत्ती होत नसून नागरिक नव्या तक्रारी घेऊन उपस्थित राहत आहेत त्यामुळे अधिकाऱ्यांच्या कामकाजात सकारात्मक सुधारणा होत असल्याचाही दाखला आमदार पाचपुते यांनी दिला जानेवारी महिन्यापासून आपण श्रीगुंद तालुक्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी जनता दरबारची सुरुवात केली त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसादही लाभतोय आणि सांगायलाही आनंद होतो की अलीकडच्या काळामध्ये आता प्रशासनाची जी काही अनेक वर्ष प्रलंबित असणारी कामं होती ती सुद्धा मार्गी लागायला लागलेली आहेत आता जवळजवळ जो जो आजचा आमचा तिसरा दरबार आहेत की ज्याच्यामध्ये बऱ्याचशा डिपार्टमेंटचे प्रश्नच उद्भव झाले नव्हते आणि माहिती घेतल्यानंतर एक कळतंय किंवा जनता मध्ये प्रश्न विचारायला नको म्हणून बरीचशी कामं मार्गी लागतात त्यामुळे हे एक चांगले इनिशिएटिव्ह आता आहे आणि जनतेचे प्रश्न सुटतात माझं अजूनही जनतेला आव्हान असेल की आणखी काही असे प्रश्न आपले प्रलंबित राहत असतील तर आपण हक्काने सांगा आपण अधिकाऱ्यांची हा जो जनता दरोबर भरवायचा मूळ उद्दिष्टच आहे की कामामध्ये सुसूत्रता आली पाहिजे आणि प्रश्न हे लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे त्या अनुषंगाने आपण हा जनता दरबार भरवतोय आणि याच्यामध्ये सहभागी होणारे बरेचसे जे, जे मंडळ आहेत त्यातले जवळजवळ जो जो ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचे प्रश्न हे एका जनता दरबारमध्ये सुटतात काही एक दोन पाच टक्के कामं अशी आहेत की त्यांना थोडासा वेळ लागतो कारण काही कामं ही प्रशासकीय पातळीवरची असतात आणि वेळखाऊ कामं असतात त्याला त्याच कामांना फक्त वेळ जातो नाही तर बहुतेक कामं ही तात्काळ मार्गी लागत आहेत काय होतं की छोट्या महत्त्वाचे मुद्दे जे असतात एकतर पुरवठेचे बऱ्यापैकी प्रश्न राहतात आणि लोकांना काय होतं की याला बेनिफिट मिळतोय मलाही मिळाला पाहिजे असं प्रत्येकाचा समज असतो आणि ते तांत्रिक अडचणी आहेत आणि शासनाच्या तांत्रिक अडचणी अशा आहेत की एक एकरपेक्षा जर क्षेत्रफळ असेल तर त्यांना पुरवठ्यामध्ये किंवा कुपणामध्ये घेता येत नाही पण हे लक्षात न येता लोक अर्ज करत राहतात आणि मग आमच्या अर्जाला न्याय मिळत नाही तेव्हा अशी केसेस निकाली निघायचा प्रयत्न प्रमाण आहे आणि त्याचबरोबर रस्ता केस हे कायम राहणारच आहेत पण रस्ता केसचं प्रमाण आता कमी व्हायला लागलेलं आहे अनेकदा काय झालं मध्ये आपल्याकडे तहसीलदार दोन वेळेस चार्जेस बदलले यादी तहसीलदार होते त्यांच्या जागे दुसऱ्या तहसीलदारांकडे आला त्यानंतर आणखी तिसरे तहसीलदार आले त्यामुळे अनेकशा केसेस ज्या निकालावर होत्या ज्याला निकाल होणं अपेक्षित होतं पण ते वेळेत काही निकाल झाले नव्हते त्यामुळे हे काही प्रश्न परत परत, परत आलेले आहेत पण महसूल खात्याने पण आता स्वतः स्पॉट पाणीला तहसीलदारांनी जाण्यापेक्षा त्या ठिकाणचे जे तलाटी असतील किंवा मंडल अधिकारी असतील यांना त्यांनी अधिकार देऊन स्पॉट पाहण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे त्यामुळे अनेकशे केसेस ह्या लवकर मार्गी लागतील असं चित्र तयार झालं आणि आता त्या अनुषंगाने कामं पण सुरू झालेली आहे आता होऊन जातील काय होतं की मधल्या काळामध्ये ज्या बदल्या झाल्या या बाहेरच्या तालुक्यात न आल्या होत्या प्रत्येकाचा प्रयत्न असतो की परत आहे त्या ठिकाणी बदली करावी पण ज्यावेळेस आता लक्षात आलं की बदल्या होणार नाही तर अनेक ठिकाणच्या सर्कल्सनी चार्ज घ्यायला सुरू केलेले आहेत जे चार्ज घेत नाही आहेत त्यांना नोटिसेस इश्यू करायला वरनच कलेक्टर ऑफिसवरनं त्यांनी तशा तोंडी सूचना गेलेल्या आहेत त्यामुळे मला वाटतं की पुढच्या आठवड्याभराच्या आतमध्ये बहुतेक सगळे काय म्हणणार सर्कल असतील हे चार्ज घेते कोणते अनुभव असतील तुम्ही हक्काने सांगा मी आधीही सांगितलं की झापा झापणं किंवा काय म्हणतात झाडा करणं हे काम आमदाराचं नाहीच आहे हा स्टंटबाजी होतो म्हणजे जर आपण पाहिलं तर शंभरातली नव्वद कामं मार्गी लागतात नव्वद टक्के कामं होणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे काही कामं अशी असतात की तात्काळ मार्गी लागू शकत नसतात त्यामुळे आमच्या मुळात व्यक्ती स्वभाव नाही नाहीये त्यामुळे चिडून कुणाला बोलायचा हा काही विषय राहत नाही शेवटी माणसाचा व्यक्ती स्वभाव बदलू शकत नाही आमचं मत असं एक काम होतं की का नाही हे महत्वाचं आहे तुमच्याकडे जर अशा स्पेसिफिक कुणाच्या तक्रारी असतील तुम्ही सांगा आपण संबंधित प्रकरण पाहून नेमकी काय अडचण आहे किंवा टोलाटोलीची उत्तरं असतील किंवा संबंधित लोकांना त्या ठिकाणी शासन काय म्हणतात अधिकाऱ्यांकडनं म्हणजे वारंवार सांगून सुद्धा जर मार्ग निघत नसेल तर तुम्ही निदर्शनास आणून द्या आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून संबंधितांवरती मग त्या अधिकाऱ्यांना शेवटी प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते तर आमच्या केसमध्ये आम्ही जाब विचारत नाही पण काम मात्र मार्गी करून घेतो शेवटी गोड बोलून काम होतं का रागवून होतं याच्यापेक्षा काम होतं की नाही याला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे माझा अनुभव असं आहे की मग साहेब ऐंशी नव्वद टक्के कामं ही होत आहेत दहा पाच टक्के ही राहणार आहेत कारण सगळी कामं मार्गी लागू शकत नाहीत कारण काहींना तांत्रिक अडचणी असतात काहींच्या ह्या स्तरावर जी कामं नसतात कारण आता काय होतं जनता दरबार असल्यामुळे अनेक लोक घेऊन येतात काही कलेक्टर ऑफिसची कामं असतात तर म्हणजे मध्ये मग अशी एक काम असं होतं की ज्याच्यामध्ये जी आर दुरुस्तीचं काम होतं त्यामुळे ही कामं हित नाही होऊ शकत ती ती योग्य ठिकाणी मांडावी लागणार आहेत आणि जी तालुक्याच्या बाहेरची कामं आहेत जिल्हा स्तरावरची असतील स्तरावरची असतील या कामांना थोडासा वेळ लागणार आहे ती काही लगेलगे होऊ शकत नाही आणि काही व्यक्तिगत कोणाच्या काही तक्रारी आम्ही शासकीय शकतो वैयक्तिक दरम्यान ना। काही नागरिकांनी आपल्या तक्रारींबाबत समाधान व्यक्त केलं असलं तरी काहींनी मात्र आपले काम अनेक जनता दरबार होऊनही न झाल्यामुळे तहसील कार्यालयावर नाराजी व्यक्त केली तरीही दिलेली आश्वासनं पूर्ण होतील या विश्वासानं काही नागरिक सकारात्मक प्रतिक्रिया नोंदवताना दिसत आहेत येस्त मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा